आज आपण बनवतो आहोत chicken वडे. चिकन कोंबडी वडे असं सुद्धा म्हणतात किंवा कोंबडी वडे, chicken वडे, मालवणी वडे, भरपूर सारे शब्दात. हे बघा आपले मस्त असे मालवणी वडे, chicken वडे, कोंबडी वडे, झटपट न होणारे वडे पण भाजणीचे वडे. आता तुमका मोडून दाखव. हे बघा वडे मस्त असे आतून पण शिजले आणि बाहेरून पण कुरकुरीत झालेले आहेत. छान असे वडे आपले. मिया बनवले ना तर टेस्ट सुद्धा मियाच करतले.
काय लागतच म्हणून तुमका सांगा, मालवणी भाजणीच्या वड्याची जी मजा आहे ना ती दुसऱ्या कशात नाही.
नमस्कार, मी सरोज, Parab Kitchenमध्ये तुमचा मनापासून खूप खूप स्वागत. भाजणीच्या वड्याची रेसिपी बघितलात की नाही? नाही बघितल्याच असल्यात तर वांदो नाही, पटकन जाया, लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिसतंय, त्याच्यावर क्लिक करा. आता त्या भाजणीचा पीठ जा म्हणजे मी आपण जा साहित्य घेतलेला त्या मी गेले चक्कीर दळून आणून आणि आता त्याने दळून दिले. आणि हे बघा हा पीठ मी घेऊन येला. आता तुमका दाखवते उघडून. आपली ती भाजणी किती होती, जवळजवळ एक किलो आठशे ग्राम. तर ह्या पीठ सुद्धा एक किलो आठशे ग्राम इला. आणि त्याका सांगताना मी सांगलेलं आहे की वड्यासाठीचा पीठ दळून दी. तर ह्या बघा वाय जसा रसरशीतच पीठ दळून देऊ वया, नाहीतर एकदम असा बारीक दळल्यान ना तर ह्याचे वडे चांगले होऊचे नाही. म्हणून त्याका देतानाच पीठ दळणीवर देताना तुम्ही सांगा की वड्यासाठीचा पीठ वया. तर आता ह्याच्यापासून जे वडे आहात ते बनवायचे कसे त्याचो पुढचा व्हिडिओ कंटिन्यूमध्ये तुमका बघूचो होतो, म्हणून आता त्याचो व्हिडिओ कंटिन्यू करूया. चला आता आपण हे स्टीलचो टोप घेतलो, त्याच्यात आपण कडक असा पाणी गरम करून घेऊचा. तोपर्यंत मी या इथं पीठ चाळून घेते. आणि माझी पार्टनर जी आहे ना ती काय जरा बिझी होती, म्हणजे मुलाला शाळेत सोडून गेली, त्याच्यामुळे मी या म्हटलंय आज रेसिपी मिस शूट करतले. आता ह्या मी या मोठी वाटी दोन चार वाटी पीठ घेतलंय, तुमका वया तेवढा तुम्ही घ्या. आता कोणताही वड्याचा पीठ आणला ना तर काय करूया, पहिला म्हणजे ह्या चाळून घेऊया. चाळून घेतल्याने काय होता, पीठ हलक्या होता, त्याच्यामुळे ही स्टेप तुम्ही नक्की करा. जेवढे वडे तुमका करूचे आहात ना तेवढा पीठ तुम्ही घ्या. आता ह्या भाजणीचा पीठ आहे ना तर ह्याच्यामध्ये काही घालूची गरज नाही. जर तुमका ऑन the spot म्हणजे आम्ही बिना भाजणीचे वडे दाखवले ना त्याच्यामध्ये तुमका भरपूर सारे गोष्टी घालूचे लागतात. तर ह्याच्यात काय घालूया माहितीये, पण मीठ तर वया ना, कारण चवीपुरती मीठ तर घालूच वया. आता ह्या घालून आपण मिक्स करूया. आता हा मी एक मीडियम साईजचो कांदो घेतलाय, त्याका बारीक असो किसून घेतलाय. ह्यो पिठात मिक्स करूया. काय काय जण काय करतात, पीठ मळल्यानंतर सुद्धा ह्यो कांदो असो वरून ठेवते, ह्याच्यामुळे पीठ चांगला येता, म्हणजे वडे चांगले फुगाक मदत होतात. त्याच्यामुळे आता ह्यो कांदो मिक्स करून आपण आता ह्या पिठामध्ये गरम पाणी घालून ह्या पीठ मळून घेऊया मस्त असा.
आता हे बघा, असा कडक एकदम कडकडीत असा पाणी तापवून घेऊया. आता आपण गॅस करूया बंद. आता या गरम पाणी आपण जरा जरा वायस वायस घालून ह्या पीठ मळून घेऊया. एकदम सगळा पाणी घालू सारख्या नाही, नाहीतर पीठ पातळ होईल. आता मी एक वाटी आणि थोडासा वायस पाणी घेतलाय. आता ह्या पीठ गरम आहे ना, त्याच्यामुळे आपण असं चमच्यानच मळून घेऊया थोडा वेळ हाताक सोसेपर्यंत. तर वायस अजून पाणी माका लागतला, वायसचा पाणी मी घेतलाय. जास्त पाणी पण घालू सारख्या नाही, नाहीतर पीठ पातळ होईल. मग ह्याच्यात काय करूचा लागतला, अजून कोरडा पीठ मिक्स करूचा लागतला, बाकी काय नाही. आता आपण हे बघा, जरा जरा असा पीठ असा हातान दाब देऊन देऊन असा मळू वया चांगला, जेवढा आपण चांगला मळू शकतो ना तेवढा, आणि व्यवस्थित असा घट्ट असा, जास्त सैलसर नाही, असा पीठ आपण मळून घेऊया. पीठ मळताना वायस ह्या वाटीत मी पाणी घेतलंय आणि काय करते माहितीये, जसा जसा माका अंदाज येता ना तस तसा मी ह्याच्यात पाणी घालत गेलंय. आणि ह्या बघा मस्त असा पीठ आपला मळून झालेला असा. ह्याच्यात मी कांदो टाकलाय ना, म्हणून कमीत कमी पाच मिनिटं तरी ह्या पीठ असा ओल्या कपडं घेऊया आणि झाकून ठेवूया, म्हणजे ह्या पीठ चांगला येताला आणि वडे आपले टमकन असे फुगतले. आणि काय काय जण काय करतात, पीठ मळला ना की ह्याच्यामध्ये असं खड्डो करतात आमच्या गावी, आणि ह्या खड्ड्यामध्ये सुद्धा एक कांदो घालतात आणि वरून तेल सोडतात आणि ह्या पीठ असा झाकून ठेवतात, त्याने सुद्धा पीठ योग मदत होता. आता मी ह्या खड्ड्यात कांदो नाही तर तेल घालून ठेवते. आता ह्यो जो खड्डो आहे तो बंद करूया आणि ह्याच्यावर ओलो कपडो ठेवूया आणि ह्या पीठ आता पाच मिनिटं तरी झाकून ठेवून देऊया. हे भाजणीचे वडे आहेत ना, ह्याचा पीठ आपण दळून आणल्यामुळे ह्याका करूक जास्त वेळ लागणार नाही. फक्त काय करूचं असता, पीठ मळून घ्यायचं असता, पाच दहा मिनिटं झाकून ठेवायचा लागता आणि नंतर वडे मस्त असे थापून तळू होय, झाले वडे तयार. आता आपण पेटवून घेऊया गॅस. त्याच्यावर बिया ठेवले कढई आणि वाईस तेल त्याच्यात असा. आपण मालवणी माणसा, आपल्याकडे भिड्याची ही कढई असताच असताना त्याचा वापर असो करू होय. आज आपण बनवतो आहोत chicken वडे, चिकन कोंबडी वडे असं सुद्धा म्हणतात, किंवा कोंबडी वडे, chicken वडे, मालवणी वडे, भरपूर सारे काय म्हणतात ते शब्दात लोक असा प्रश्न विचारतात, chicken वडे कित्याक बोलतात, कारण ह्याच्यामध्ये चिकन हा काय वड्यामध्ये. तर सोप्या उत्तर काय माहिती आहे, ह्या वड्यासोबत आपण काय खातो, चिकन मोस्टली, म्हणजे सगळ्यात जास्त चिकन खाल्ला जाता म्हणून. तसं तर काळ्या वाटाण्याचा सांबार आपण खाल्ला जाता, त्याच्यानंतर मटण पण खाल्ला जाता, भरपूर सारे वस्तू आपण त्याच्याबरोबर खाऊ शकतो. आता ह्या तेल तापेपर्यंत आपण पुढचा काम करून घेऊया. आता ह्यो ओलो कपडो ह्याचाच वापर करूया. आता ह्या ओल्या कपड्यावरच आपण हे कोंबडी वडे किंवा chicken वडे, मालवणी वडे आपण थापून घेऊया. आता काय करूया, आपण मगाशी तेल घालून घेतलेला ना, त्याचा वापर आता ह्यो असो होता. आता वायच परत एकदा आपण ह्या पीठ मळून घेऊया हातान.
आता आपण जेवढे मोठे छोटे वडे वय ना तेवढा ह्या पीठ आपण काढून घेऊया. माझे वाईच मीडियम साईजचेच असतात म्हणून मी एवढा आणि ह्या हाताच्या बोटान परत एकदा पीठ मी असा दाबून दाबून घेत आहे. आणि नंतर दाबून दाबून घेतल्यानंतर काय करूया, ह्या दोन हातांच्या मध्ये जो ह्यो तळवो असता त्याने ह्या पिठाक असा मस्त गोल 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 गरगरीत करून घेऊया आणि लागलीच आपणाक वडे थापून घेऊया. हे बघा, आता मी हे सगळे गोळे ह्या पिठाचे तयार करून घेते आणि तिथे आपलं तेल कडकडीत असा तापावया. chicken वडे करताना ना एक काळजी घेऊया, तेल सौम्य तापावया नको, एकदम कडक कडकडीत, म्हणजे कसे वडे मस्त करपणार नाही आणि पटापट वडे थापून होतात आणि तळून सुद्धा होतात. आता हे बघा, या वड्याचं पीठ असा हातान दोन बोटान मी दाबून घेतलाय आणि आता काय करूया, वाय तसा पाण्याचा हात घेऊया आणि हे वडे असे थापूया, असं म्हणजे एका गोल गोल असो आकार देऊया. आणि वडे जास्त पण पातळ नको आणि जास्त पण जाड नको, मीडियम मध्यम. आता हे जे कोंबडी वडे आहेत ना ते मी पाण्याचा बोट लावून थापून घेते, कारण काय होतं हे चिकटपणा असतं ना उडदाच्या डाळीमुळे, मग ते चिकटतात. तर असे हाताच्या बोटांना तुम्ही थापू शकता, नाही तर हे बघा, हे ह्यो जो हाताचा तळवं असता ना त्याने सुद्धा असे वडे हे तुम्ही थापून घेऊ शकता, जेवढे होय तेवढे, पण जास्त पण जाड नको आणि जास्त पण पातळ नको, मध्यम. हे बघा एवढे. आता आपण एक एक वडे गरम तेलात हलक्या हाताना हलक्या हातान सोडून घेऊया, नाहीतर तेल खूप कडक आहे ना तर आपणार असं उडता. बघा आपले वडे टमकन फुगलेले असत. आता आपण एक वडो फुगलो, आता बाजूचो दुसरो वडो फुगाक नाही तर काय तेल असा वरून वरून सोडून त्या वड्याक फुगवूया. कसं फुगलो बघा तो दुसरो वडो पण. हे बघा दोन्ही वडे आपले टमकन असे फुगलेले आहात. आणि आता मस्त त्याका खरपूस रंग येईपर्यंत आपण हे वडे तळून घेऊया. आपले कोंबडी वडे म्हणा, chicken वडे म्हणा, मालवणी वडे म्हणा, जे साराबरोबर खातात, सांबाऱ्याबरोबर खातात, त्याच्यानंतर चिकन बरोबर खातात, मटन बरोबर खातात, ते मस्त असे काय म्हणतात ते वडे भाजणीचे तयार झालेले असत. आता माझी सासू नेहमी सांगता की हे वडे असे लालसर होवे, नाहीतर तुम्ही अशा वायच भाजतालात आणि वडे काढून घेतालात तर वडे आतून कच्चे रवतात. त्याच्यामुळे ती नेहमी सांगता की असे ह्या लालसर रंगावरच वडे आणि जास्त पण लाल होऊक देऊ सारखे नाही.
हा बोला ना तुम्ही, बोला कधी कुठपर्यंत काढू आहे वडे तळू आहे बोला.
हे बघ, हे बघ, वडे किती लाल झाले ते.
हा थांबा, याच्यावर काहीतरी इला आपण त्या काढूया. बघा असे वडे चांगले असे तळू आहे. आता ह्याच्यात आपण हे बघा बाजूला भिड्या ठेवल्या, भिड्याचं तवं ठेवलं, त्याच्यामध्ये काढून घेऊया आपण एक एक करून. आता बाकी असे सगळे वडे आपण तळूया. आता दुसरे वडे घालतले. पीठ ना असं ठेवतो ना, ह्याच्यात एक तर ओलं कपडं ठेवूया, पण मी असंच ठेवलंय आणि तो वायच सुकता. म्हणून काय करूया माहितीये, हातावर असं गोळं घेतलं ना की वायच असं दोन बोटांमध्ये पाणी घेऊया आणि त्या पाण्यांना परत ह्या पीठ असा वायच मळून घेऊया. म्हणजे काय तर सुकलेला पीठ म्हणजे सुकलेला पीठ आहे ना तर वायच ओला करूया आणि नंतर असा या ओल्या कपड्यावर घेऊया आणि नंतर आपल्या ह्या हाताच्या ह्याने आपण ह्या का गोल गोल असो आकार देऊया. आजकाल गावी ना मशीन गावता वडे थापूची, ती सुद्धा तुम्ही वापरू शकता. त्याच्यात असं गोळ ठेवूया आणि वरून मशीनचं दाब देऊया आणि वडे आपले तयार. कारण गावी कसा गणपती म्हणा किंवा असं काय पाच परतान असतात, काय कार्यक्रम असतात, तेव्हा भरपूर वडे करूचे लागतात ना, तर थापून थापून हात दुखतात, म्हणून आजकाल असा मशीन येईल. मस्त असे टमकन बघा आपले सगळे वडे जायच्या थंय मस्त असे फुगतात. त्यांका काही करूची सुद्धा गरज नाही लागणार. म्हणजे आपलं जो भाजणीचो जो प्रमाण आहे ना तर एकदम परफेक्ट हा. आणि जसं मी तुमका सांगले ना, पीठ मळताना ह्याच्यात एक वाईच कांदो घालू हयो, एक मध्यम आकाराचो, त्याने सुद्धा या पीठ चांगला येता. आई सांगता काय माहितीये, वड्यांका तेल या कडकडीत तापलेला वया, जर कडकडीत तापलेला नसत ना तर वडे फुगायचेच नाही. त्याच्यामुळे ही माझ्या आईची टीप आहे, ती तुम्ही नक्की वापरा. आणि माझी एक टीप सांगू माझ्या स्वतःच्या अनुभवातून, <laughs> ह्या वड्यांका ना वाईच पीठ असं ना सुकता मळल्यानंतर, म्हणजे आणि जर ता तुम्ही पाणी लावून मळून मळल्यात नाही ना तर हे वडे असे तडाखतले आणि फुटतले मधून आणि हे फुगाचे नाही. त्याच्यामुळे अं, <laughs> म्हणतात ना थोडं थोडं पाणी लावून लावून ह्यो गोळा मळून घेऊच होय. हे बघा आपले मस्त असे मालवणी वडे, chicken वडे, कोंबडी वडे, झटपट न होणारे वडे पण भाजणीचे वडे. आता तुमका मोडून दाखव. हे बघा वडे मस्त असे आतून पण शिजले आणि बाहेरून पण कुरकुरीत झालेले आहेत. छान असे वडे आपले. मिया बनवले ना तर टेस्ट सुद्धा मियाच करतले.
काय लागतच म्हणून तुमका सांगा, मालवणी भाजणीच्या वड्याची जी मजा आहे ना ती दुसऱ्या कशात नाही.
हे कोंबडी वडे मी आता खाऊन घेत आहे, पण तुमका माहिती आहे ह्या कोंबडी वडेचं प्रमाण आणि हे कोंबडी वडेचे रेसिपीचा श्रेय जाता स्नेहा त्या गेल्यात मुलाक सोडूक शाळेत, त्याच्यामुळे तोपर्यंत जर तुमका त्यांच्याबरोबरची माझी केमिस्ट्री आणि रेसिपी बघूची आहात तर तुम्ही बघून घ्या. तोपर्यंत मी हे वडे मस्तपैकी खाऊन घेतय आणि तुमच्या बरोबर येतय ह्या वड्याची रेसिपी पूर्ण दाखव.
चला आता आपण भाजून घेण्यासाठी मी एकाच मोठासा भांडा घेतलाय. मी हो राशनचो तांदूळ घेतलेलो आहे. गावाकडचे असेल ते घ्यावा, जुनो तांदूळ घ्यावा, कुठलोही नवीन तांदूळ वड्यांका घेऊ नको.
किती घेतलाय?
एक किलो घेतलंय मी. एक किलोची बरोबर दीड पावणे दोन किलो भाजणी तयार होता, म्हणजे पूर्ण तुमची दहा बारा माणसांका वडे होत.
चला आता साहित्य सांगा. एक किलो तांदूळ,
एक किलो तांदळात अर्धा किलो ज्वारी, ही अर्धा किलो ज्वारी, दोनशे ग्राम चणा डाळ, शंभर ग्राम उडीद डाळ, त्यातले त्यात अर्धा वाटी म्हणजे पन्नास ग्राम पण नसतील हे पोहे घेतले मी, अंदाज म्हणजे घेतले, आपल्या घरी पोहे असतातच त्यामुळे ते काय मोजमाप नाही.
हे बघ. हा,
अर्धा वाटी धने म्हणजे हे पन्नास ग्राम धने होत. त्याच्यानंतर दोन चमचे मेथी, दोन चमचे बडीशेप, एक चमचा काळा मिरी आणि दोन चमचे जिरा. आणखीन काय तुमका हया असा त्याच्याबरोबर तर मी सांगते तुमका भाजता भाजता. याच्याबरोबर तुम्ही लाल मिरची सुद्धा भाजू शकता, त्यांनी छान खमंग येतात. आता मी कढई तापली, सगळ्यात तांदूळ म्हणून मोठासा भांडा घ्यावा.
आता डायरेक्ट सगळेच तांदूळ घेतलात ना? हा,
गॅप गॅपनी भाजण्यापेक्षा कसा एक सलग तांदूळ भाजले जात नाही, म्हणजे थोडी तुम्ही आता भाजणार परत थोडे भाजणार, त्याका वेळ एकच जाता आणि गॅस पण जाता. हे एकत्रच मोठ्या भांड्यात भाजले की तांदूळ एकसारखे भाजले जातात. आता हे तांदूळ कितपत भाजायचे, आता तुमका हे तांदूळ ना तुम्ही भाकरीत जे वापरतात तेच वापरायचे, रोजच्या भाकरीत वापरतात ते. आणि ते तांदूळ भाजायचे म्हणजे जास्त नाही. जर तुम्ही हे तांदूळ धुतला असाल तरी चालतं, त्याचेही वडे छान होतात. धुवून सुकत घाला आणि दुसऱ्या दिवशी भाजा, छान होतात वडे. तसे भाजलास तर ते जरा जास्त भाजा, हे कसे हातीत जरा गरम लागत पाहिजे तितपत भाजूचे नाही.
हे करपवचे नाही, हुलपाव जराशे हुलपाव,
हा हा चक्की आपल्याकडे असलेले दब असतात ना, तर थोडे भाजाक पाहिजे, म्हणजे ती भाजणी जरा छान खमंग होतात. चला आपले तांदूळ आता भाजून झालेले आहेत. हातीक बरोच असो चटको लागता म्हणजे धरवत नाहीत, म्हणजे इतपत.
पण त्याचं हे पण बदललं बघा.
हा जर असे म्हणजे आता फुललेले दिसत होते ते आता जर असे आळले, भाजल्यावर आळले.
हा, फुलले. हा हा, असं झालं आळले. हा, टेक्स्चर पण त्याचा बदललेला दिसतोय.
हा हा चला आता आपण तांदूळ काढून घेऊया. पसरटच परातीत काढा की ही भाजणी आपली थंड होऊ होईल.
नंतर
खालपर्यंत लागले नाही इतपतच भाजायचे, नाही तर कढईत खालचे लागतात.
हा, हे बघा कढई गोरी गोरी आणि वाय त्यांका असं नाही तर पाणी सुटताला, पसरवून ठेवूया.
हम्म.
चला आता पुढे.
आता आता आपली ज्वारी, ज्वारी सुद्धा मीडियम आचेवरच भाजायची, नाही तर त्याचे काय होतं ते लाया.
लाया करूच्या तर भाजा, नाहीतर ही सुद्धा जास्त भाजायची नाही, मीडियम ह्याच्यावरच तापाक द्यायची फक्त.
बघा भाजणीचे वडे खाऊ किती कष्ट असतात, पण भाजणी परफेक्ट झाली तर त्या वड्यांची जी मजा येता.
हो, चव भाजणीच्या वड्यांका चव ती तुम्ही बाकीच्या वड्यांका नसता, म्हणून ते जे म्हणतात ना हॉटेलात खाऊक गेलास तरी ते वडे महाग गावतात.
हा हा
<laughs> आणि ते का त्या वड्याच्या पिठाकच जास्त मागणी मागणी असते
पाच वडे आणि एक चिकन किती रुपयात?
जाता.
दोनशे नाही तर अडीचशे रुपये कमीत कमी.
हा, थाळी असतात ती.
हा
बरोबर मी एका पाच मिनिटं भाजून घेतलंय आणि मंद आचेवरच भाजलंय. ती पण हाताक आता गरम अशी लागता. आता ही सुद्धा काढून घेऊ.
असं पसरवूनच. आता काय चण्याची डाळ,
आता चण्याची डाळ. आता चणा डाळ सुद्धा मी खमंग अशी भाजून घेतलाय. ती जरा जास्तच भाजायची कारण चणा डाळ खूपच दब असतात, चिवट असतात थोडी, म्हणून ती मी जास्त भाजलाय.
पण सुगंध येईल हो त्याचा.
हा, सुगंध येईपर्यंत भाजायची ती, कारण चणा डाळ दब असता आणि मग म्हणून त्याचा पीठ गुठळे जास्त पडतो.
हा हम्म. आणि आता ती पण घालून आता दोनच रवले आणि ते बाकी खडे मसाले.
हा, आता ही आपली उडदाची डाळ, ही पण चांगली पुसून घ्यायची, ओल्या पिळलेल्या कपड्यात पुसून घ्यायची.
पण माझ्या मते भाजलेल्या वस्तू आहेत ते बाधत नाही, जरी फुसलात नाही तरी पण फुसा.
हा, कारण हे का खूपच उडदाच्या डाळी खूपच सफेद पावडर असतं.
हा
फिंगर काय सोडा, ते कुठे कुठे टाकलेलं परवडलं.
चला
ही बघा आता ही पण काढून घेतलंय, ही सुद्धा मस्त भाजलंय, मस्त सुगंध इलो, भाजल्यासारखी गमता. आता भाजी इली आपल्या पोह्याची. पोहे सुद्धा छान भाजून घ्यायचे. पोह्याऐवजी तुम्ही हय तुम्ही साबू तांदूळ सुद्धा वापरू शकता, त्याने सुद्धा भारी चव येते.
साबुदाणो ना, हा
हा, साबू तांदूळ, साबू तांदूळ पण म्हणतात, साबुदाणे पण म्हणतात.
दाणो. हम्म
हे सुद्धा मी कुरकुरीत चांगले भाजून घेतले, ते सुद्धा काढून घेतले.
हम्म हे बघा असे करपवले नाहीयेत, असे कुरकुरीत भाजले सगळी गोष्ट. ही बघा ही चणा डाळ पण, उडदाची डाळ पण, त्याच्यानंतर हे ज्वारी. आता हम्म
धने. आता हे बाकीचे मसाले आहेत ना ते व्यवस्थित भाजून घ्यावा, त्यांका काय तुम्ही असं तप होईपर्यंत नाही, त्यांचो खमंग आणि तो पणा तो येताच, मग वड्यांमध्ये छान सुगंध येतात. जसा ह्या पीठ दळला जात ना तसं चार लोकांका तरी कळत की बाबा हा घरघंटीवर दिलास तरी कळत आणि चक्कीवर दिलास तरी कळत की कोणीतरी वड्याची भाजणी दिलेली. हा,
धने आणि मेथी जरा जपूनच, नाही तर काय होतं त्याचं काय म्हणतात ते कडवटपणा येतो धन्यांचो आणि मेथीचो.
हम्म हम्म मेथीचं येतं पण मेथी कधी पण आहे ना जास्त भाजायची नाही.
हा
आता ही आपली बडीशेप, सगळ्यात मोठी तर बडीशेपच आहे. त्याच्यानंतर जिरा आणि त्याच्याबरोबरच घालते.
ते रे बाळा.
चला आता हे सगळा
हे तीन गोष्टी भाजून घेतोय आणि मग गॅस घालवते आणि मेथी टाकते.
ह्याच्यातलं काय घातल्यावर सुगंध येलो सांगा?
काय घातल्यावर म्हणजे
कुठली गरम सामानातली कुठली वस्तू घातल्यावर मस्त सुगंध येलो?
बडीशेप आणि काळा मिरी आणि धने भाजल्यावर पण येलो हे.
हा, धने भाजल्यावर पण येलो तो घमघमाट.
बडीशेप काळा मिरी भाजले की एक तो खमंग सुगंध येतात.
हा हा, तो घमघमाट लगेच माझ्या नाकात गेलो.
हा, करते बंद आणि घालून घेते मेथी.
मटच. हा, मेथी, कारण मेथी पण जास्त भाजली तरी ती कडू होता.
हा, कडवट होता म्हणून ती कढई तापलेली आहे, त्यातच ती आपली भाजान देत काय ती फक्त आपण ढवळूया.
हा, जराशी.
आता ही मेथी सुद्धा मी काढून घेते. झाली आपली भाजणी तयार.
हम्म
आता हय मी एक सांगत होते, एक गोष्ट ठेवलेली की त्या सांगू, ह्याच्यात ना थोडेसे एवढी वाटी गहू सुद्धा तुम्ही पन्नास ग्राम भाजून घेऊ शकता. जर भाजणी तुमका नंतर गव्हाचा पीठ घालूचा नसाल तर भाजणी बरोबर ते गहू भाजल्यावर एक चांगलं खमंग सुगंध येतात, ती सुद्धा भाजणीमध्ये घातली जातात.
हम्म बघा आता आपली ही भाजणी तयार आहे.
चला, अशी ही खमंग भाजणी तुम्ही पण ह्या दोन रविवार उरले तेव्हा पटापट काय त्या आणा सामान आणि भाजून घ्या. काही बाहेर ना आणूचं नाही, फक्त आणूची असत तर तुमका ज्वारी, बाकी सगळं साहित्य आपल्या घरात असता.
खमंग अशी मालवणी वड्याची भाजणी तयार झाली आहे. आता काय करूचं रवला फक्त माहिती आहे का, थंड होऊची वाट बघूया आणि चक्कीवर जाऊन दळून आणूया.